श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हरितालिका व्रताचे काही नियम आहेत, ते आपल्याला पाळायचेच आहेत. तर ते कुठले नियम आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हरितालिका या व्रताची उपासना पतिव्रता स्त्रिया किंवा कुमारी ज्या मुली आहेत त्या करतात. सुवासिनी स्त्रिया ह्या आपल्या पतीचं दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी या स्त्रिया हे व्रत करत असतात. त्याचबरोबर कुमारिका ज्या मुली आहेत त्यांना बघा आपल्या मनासारखा जोडीदार मिळावा, पती मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. असं म्हणतात की माता पार्वतीने भगवान शिवशंकरांसोबत विवाह करण्यासाठी किंवा भगवान शंकरांना मिळवण्यासाठी या व्रताची उपासना केली होती. त्यामुळे त्या काळापासून ते आजपर्यंत स्त्रिया हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करत असतात. बहुतेक स्त्रिया सर्व नियम पाळून हे व्रत करतात, परंतु ज्यांना या व्रताला सुरुवात करायची आहे त्यांनी हे आवर्जून हे नियम जे आहेत ते पाळायचे आहेत. तर कुठले नियम आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. एकदा का हरितालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागतात. तुम्ही आजारी असाल किंवा बघा कधी अचानक आजारी पडला तर तुमच्या पतीनं हे व्रत केलं तरी देखील चालतं. तसेच हरितालिकेच्या व्रताचा उपवास हा निर्जली करायचा असतो, म्हणजेच अन्न व पाणी घ्यायचे नसते. कठोर नियम पाळणारे या दिवशी पाणीही पित नाही. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत मध्येच सोडता येत नाही. आजन्म हे व्रत जे आहे ते करायचं असतं. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. तसेच हरितालिकेच्या व्रताचा उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून या दिवशी तुम्ही फळे खाऊ शकता, जसं की सफरचंद, केळी, पेरू, डाळिंब इत्यादी फळं जे आहेत ते तुम्ही खाऊ शकता. तसेच दूध, नारळ पाणी, फळांचा ज्यूस तुम्ही घेऊ शकता, चहा, कॉफी तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या तब्येतीला त्रास होणार नाही आणि आरोग्यही चांगले राहील आणि व्रतही पूर्ण होईल. तसेच या व्रताची सुरुवात ही शंकर पार्वतीच्या वाळूची पिंड तयार करून स्थापना करायची असते.
शिवपार्वतीच्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी अगदी मनोभावे पूजा करावी. या पूजेसाठी कोणते साहित्य असायला हवे याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहून तशी पूजा करू शकता. त्यानंतर हरितालिकेची कथा वाचावी किंवा ती ऐकावी. हरितालिकेची कथा ऐकली किंवा वाचली नाही तर तुमचं हे व्रत जे आहे ते अपूर्ण मानलं जातं. हरितालिकेची पूजा ही परंपरेनुसार सकाळी किंवा प्रदोष काळातच केली जाते. या दिवशी रात्रभर महिलांनी जागरण, भजन, कीर्तन करावं, त्याचबरोबर नामस्मरण करावं, शिवलिंगाची पूजा करावी. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी देवीची पूजा व आरती करून नैवेद्य दाखवून जे तुम्ही उपवास केलेला आहे त्याचं पारणं जे आहे ते केलं जातं. त्याचबरोबर उपवास करताना हरितालिकेची कथा ऐकणं हे खूप महत्त्वाचं आहे, अन्यथा उपवास जो आहे तो अपूर्ण समजला जातो. या व्रताच्या दिवशी महिलांनी 16 शृंगार करूनच शिव पार्वतीची पूजा करावी, कारण हा 16 शृंगारांचा उत्साह असतो. यामुळे भगवान शंकर व माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत, मनोकामना ज्या आहेत त्या नक्कीच पूर्ण करतात. तसेच पूजेसाठी भगवान शंकर व माता पार्वती, भगवान गणेश यांच्या वाळूची मूर्ती बनवून त्यांची पूजा करावी. त्याचबरोबर बघा, मूर्ती रेडीमेड देखील मिळते, ती देखील आणून त्याची देखील पूजा केली तरी चालते. मात्र वाळूची भगवान शंकरांची पिंड तयार करावी. या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा करावी. यामुळे तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते. कोणत्याही शुभ कामाची सुरुवात ही गणेश पूजनाने केली जाते आणि व्रत देखील पूर्ण होतं. दुसऱ्या दिवशी हे सर्व जे आहे ते विसर्जन करून उपवासाचं पारणं केलं जातं. तसेच पूजेच्या वेळी 16 शृंगाराच्या वस्तू माता पार्वतीला अर्पण कराव्या. किमान ज्या तुमच्याकडे असतील त्या तरी नक्कीच अर्पण कराव्या. तसेच या दिवशी काळे वस्त्र जे आहे ते परिधान करू नये. उपवासाच्या दिवशी तसेच झोपू देखील नये. दिवसभर बघा उपवास आहे तर या उपवासाच्या दिवशी व्रत करत्याने दुपारी झोपू नये. तसेच एकदा हे व्रत जर आपण धरले तर ते आपण अर्धवट सोडू शकत नाही.
तसेच या दिवशी कोणाची चेष्टा मस्करी करू नये आणि कोणाचा आपल्याकडून अपमान होईल असे देखील वागू नये. अशा प्रकारे संपूर्ण मनोभावे जे नियम आहेत ते पाळूनच हे व्रत करावं. त्याचबरोबर या दिवशी नखे कापणे, केस कापणे, चामड्याच्या वस्तू वापरणे हे देखील वर्ज्य आहे, ते देखील टाळावे. तसेच उपवासामध्ये तुम्ही दूध, फळे घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही बघा या दिवशी राजगिरा खाऊ शकता. त्याचबरोबर ज्यांना शक्य असेल त्यांनी निर्जली व्रत नक्कीच करावं. त्याचबरोबर अगदी मनोभावे सर्व नियम पाळून हे व्रत केले असता माता पार्वती आणि भगवान शिवशंकर तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही मनोकामना आहेत त्या नक्कीच पूर्ण करतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.